पलीकडे शंकराच्या मूर्तीचा फोटो घे की तसा.
तर नमस्कार मित्रांनो, pandharpur saty darshan यूट्यूब चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत. मित्रांनो, आज आपण आलो आहे Baramati मध्ये. Baramati मध्ये एक प्रसिद्ध धार्मिक स्थळ आहे. त्या धार्मिक स्थळाचं नाव आहे सिद्धेश्वर मंदिर. पाहू शकता, सिद्धेश्वर मंदिराच्या साईडला असा मोठा शंकर आहे. पाहू शकता, समोर खूप मोठी शंकराची मूर्ती आहे. या साईडला पाहू शकता गार्डन आहे आणि या मंदिराचा इतिहास फारच वेगळा आहे, मी तुम्हाला सांगणार आहे. चला तर आपण मंदिराच्या दिशेने जाऊयात. Baramati मधील सिद्धेश्वर मंदिर हे मंदिर खूप पुरातन आहे आणि या मंदिराचं बांधकाम सुद्धा खूप जुनं आहे. हे आहे श्रीमंत बाबूजी नाईक उद्यान आणि आपण चाललो आहे मंदिराच्या दिशेने. आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण मंदिर दाखवणार आहे आणि या मंदिराविषयी तुम्हाला माहिती सुद्धा सांगणार आहे. तर पाहू शकता मित्रांनो, आपण मंदिराच्या समोर आहे आणि या मेन प्रवेशद्वारामधनं आपण मंदिरामध्ये जाणार आहे. Baramati चे ग्रामदैवत असलेले श्री सिद्धेश्वर मंदिर नुकतेच आठशे चाळीस वर्ष पूर्ण झाले आहे. शहाजीराजे, छत्रपती शिवाजी महाराज व संभाजी महाराजांपासून ते करवीर मोरोपंतच्या पर्यंत अनेक युगपुरुषांच्या पदस्पर्शाने पुनीत झालेले हे मंदिर Baramati च्या वैभवशाली ऐतिहासिक परंपरेचे आजही साक्षीदार बनलेले आहे. पाहू शकता मित्रांनो, हा दरवाजा, या मंदिराचे रंग रंगोटी केलेली आहे आणि आपण मंदिरामध्ये आलो आहे. पाहू शकता समोर मंदिर खूप जुनं मंदिर आहे. या मंदिराला आठशे चाळीस वर्ष पूर्ण झाले आहे. इसवी सन पूर्व अकराशे सदोतीस मध्ये राजा रामदेवराव यादव यांनी या मंदिराचा उभारणीचे काम हाती घेतले. चाळीस वर्षाच्या अथक प्रयत्नानंतर महादेवांचे मंदिर साकारले. अखंड लिंग आणि अखंड दगडात कोरलेले सुंदर नंदी हे या मंदिराचे विशेष होय. नंदीचे सर्व दागिने सुद्धा दगडातच कोरलेले आहे.
समोरून नंदीकडे पाहिले तर त्याचा एक कान तुमचा ऐकतो आणि दुसरं कान महादेवांकडे आहे असं जाणल्याचा भास होतो. मनातली इच्छा महादेवांपर्यंत पोचण्याचे काम तो करतो असा भास सुद्धा होतो. या मंदिराच्या कळसामध्ये एक गुप्तलिंग होते व एका पाण्याची टाकीची सोय सुद्धा होती.
बॅकग्राऊंडमध्ये कसा सगळा आवाज काढा त्यात.
गुप्तलिंग आता तिथून काढून टाकण्यात आले आहे. मात्र त्या काळातील वास्तुकला किती अत्याधुनिक होती हे मंदिराकडे पाहिल्यानंतर जाणवते. औरंगजेबाच्या काळात शहाजी महाराजांकडे व त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्याची स्थापना केल्यानंतर त्यांच्याकडे हे मंदिर होते.
हम्म.
त्यानंतर पहिले बाजीराव यांनी पांडुरंग दाते यांच्याकडे या मंदिराची व्यवस्था सुपूर्द केली. तेव्हापासून दाते कुटुंब आजतागायत सिद्धेश्वर मंदिराची दैनंदिन व्यवस्था पाहतात. सन सतराशे तेवीस मध्ये बालाजी विश्वनाथ भट यांनी मोडी भाषेत एक सनद लिहून ठेवली होती, जी आजही उपलब्ध आहे. त्या मंदिराचा इतिहास नमूद आहे. संत ज्ञानेश्वर या मंदिरात नेहमी येत असत. त्यांनी येथे एक गणपतीची मूर्तीची सुद्धा स्थापन स्थापना केलेली आहे. संत ज्ञानेश्वर महाराजांनी गणपतीच्या मूर्तीची स्थापना सुद्धा केलेली आहे. संत तुकाराम महाराजांचे वास्तव्य येथे होते. याशिवाय करवीर मोरोपंत व श्रीधर स्वामी या मंदिराच्या आवारात बसून विपुल लेख केलेले आहे. पूर्वी श्री संत तुकाराम महाराजांच्या पालखीचे वास्तव्य याच मंदिरात असायचे. तर पाहू शकता मित्रांनो, आपण आतमध्ये आलो आहे आणि आतमध्ये अभिषेक सुद्धा चालू आहे. आपण दर्शन घेऊन मंदिराचा संपूर्ण परिसर तुम्हाला दाखवणार आहे. पाहू शकता, खूप पुरातन मंदिर आहे. या मंदिराला आठशे चाळीस वर्ष पूर्ण झालेले आहेत. समोर पाहू शकता महादेवांची शिवलिंग आहे. आपण दर्शन घेत आहोत. मंदिराचं वरच्या भागाला सुद्धा पाहू शकता, इथे एक त्रिशूळ आहे आणि इथे छोटासा दरवाजा आहे. याच दरवाजामधून आपण दर्शन घेऊन बाहेर पडत आहोत. पाहू शकता मंदिराच्या पाठीमागच्या साईडला
कसब्यात एक मंदिर आहे.
या मंदिरामध्ये खूप स्वच्छता आहे आणि आपण भस्म लावत आहोत. आपण कपाळाला भस्म लावून पुढं चाललो आहे. सुंदर असं मंदिर आहे. खूप स्वच्छता आहे या मंदिरात आणि हे मंदिर खूप पुरातन आहे. पाहू शकता या साईडला मंदिराचे नियम व अटी लिहिले आहेत. पहा, Baramati शहर पोलीस स्टेशन महत्त्वाची सूचना देखील या बोर्डावर लिहिलेली आहे. आपण बाहेरच्या दिशेने चाललो आहे आणि संपूर्ण मंदिर आपण तुम्हाला दाखवणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा. ही गैमुख आहे, पाहू शकता. ह्या गैमुखातून महादेवांचा अभिषेक केला जातो आणि त्या अभिषेकचं पंचामृत व पाणी या गैमुखातून येतं. ही आहे दत्त मंदिर आहे, हे सुद्धा खूप पुरातन आहे. पाहू शकता संपूर्ण असं मंदिर आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. खूप पुरातन मंदिर आहे आणि बारामतीकरांचं ग्रामदैवत असलेलं हे सिद्धेश्वर मंदिर आहे. या मंदिराच्या परिसराला सिद्धेश्वर गल्ली सुद्धा म्हणतात. पाहू शकता सुंदर असं मंदिर आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून. इथे भक्तांना हात पाय व तोंड धुण्यासाठी एक हापसा सुद्धा म्हणतो आपण, हापसा सुद्धा आहे. पाहू शकता. चला आपण त्या साईडला जाणार आहे. पहा, इथे सुद्धा छोटे छोटे मंदिर आहेत. मंदिराच्या समोर मोठा असा नंदी आहे. नंदीच्या कानामध्ये आपली मनातली इच्छा बोलल्यानंतर असा भास होतो की दुसरा कान महादेवांच्या समोर आहे आणि नंदी महादेवांना सांगतो असं भासत आहे. पाहू शकता इथे सुद्धा देव आहेत. आपण मंदिराच्या समोरच्या दिशेने आलो आहे. सुंदर असं मंदिर, खूप पुरातन मंदिर.
हे मंदिर करा नदीच्या तीरावर आहे आणि नदीच्या पलीकडल्या साईडला रत्नेश्वर मंदिर आहे. गुरु मल्लिकार्जुन यांनी तुला जिथे शक्य असेल तिथे शिवलिंगांची स्थापना प्रतिष्ठापना करून धर्म वाढवा अशी आज्ञा केली होती. त्यानुसार श्री सिद्ध रामेश्वरांनी येथे शिवलिंगाची प्रतिष्ठापना केली अशी आख्यायिका सुद्धा आहे. इसवी सन अकराशे सदोतीस मध्ये राजा रामदेवराव यांनी या मंदिराची उभारणी केली होती. या मंदिराचं बांधकाम अखंडपणे चाळीस वर्ष सुरू होते असे सांगितले सुद्धा जाते. मित्रांनो, आता आपण इथेच थांबूया. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.